तीन शब्दाचा एकत्र अर्थ केला की त्याला आम्ही शास्त्राच्या भाषेत म्हणतो एकात्मिक खत व्यवस्थापन. इंग्रजीमध्ये याला आमच्याकडे शब्द आहे. आम्ही हे सगळे जे काय बीएससी अग्री वगैरे शिकलो, डिप्लोमा शिकलो, बीएससी अग्री झालो, एमएससी अग्री झालो, त्यांना सगळ्यांना शब्द माहित आहे. एकात्मिक खत व्यवस्थापन इंग्रजीमध्ये इंटिग्रेटेड न्यूट्रिएंट मॅनेजमेंट. यामध्ये सेंद्रिय पाहिजे, यामध्ये रासायनिक पाहिजे आणि यामध्ये जैविक पाहिजे. आता हे सेंद्रिय, रासायनिक आणि जैविक समजून घेत असताना आपण जेवायला बसल्यानंतर जेव ठीक आहे, आपण जेवायला बसल्यानंतर जेवणाच्या ताटामध्ये काय पाहिजे, थोडक्यात ज्यांना आपलं ताट कळालं त्यांना उसाचं ताट लवकर कळालं. बघा, जेवायला बसलेल्या जेवणाच्या ताटामध्ये भाकरी किंवा चपाती पाहिजे, त्याच्या जोडीला थोडंसं दुय्यम आणावं लागतं, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर. आता जेव्हा सेंद्रिय, रासायनिक आणि जैविक समजून घेत असताना मगाशी सेंद्रियवरती सविस्तर मी बोललेलो आहे पहिल्या टॉपिकमध्ये. जमिनीमधला सेंद्रिय कर्ब वाढवत असताना सेंद्रिय काय टाकायचं बोललेलं आहे, परत रिपीट करायची गरज नाही. त्यापैकी एक सेंद्रिय टाकायचं. आता रासायनिक, आपण दुकानामध्ये गेलो, दुकानामध्ये गेल्यानंतर दुकानदार साहेबांना, डीलर साहेबांना, जे काय आपले जर परिचित असतील, आपल्या गावात असतील, त्यांना तुम्ही म्हटलं पाहिजे मला हे खत पाहिजे, ते खत पाहिजे, अमुक पाहिजे, तमुक पाहिजे. दुकानदाराला म्हणायचं नाही साहेब एक एकरची खतं द्या, मग ते देतो बरोबर तुम्हाला, मला पुढे काय बोलायला लावू नका. आपण म्हणलं पाहिजे मला एका एकरला शंभर टन उत्पादन काढायचं आहे, शंभर दोनशे एन पाहिजे, शंभर पी पाहिजे आणि एकशे वीस के पाहिजे. शंभर टन उत्पादन काढण्यासाठी एका एकरला दोनशे किलो नत्र, शंभर किलो स्फुरद, एकशे वीस किलो पालाश या सूत्रामध्ये बसवून तुमची जमीन कशी आहे बघून ढोबळ मनानं दोनशे शंभर एकशे वीस नत्र, स्फुरद, पालाश. मी ढोबळ मनानं सांगतोय, माती परीक्षणानुसार कमी जास्त खतं होऊ शकतात. आता उदाहरणार्थ तुमची जमीन भारी आहे आणि तुमच्या जमिनीचा पीएच वाढलेला आहे, साबू वाढलेला आहे, अशा जमिनीमध्ये कमी पीएच असणारं खत वापरा. उदाहरणार्थ महाधन कंपनीचं चोवीस चोवीस झिरो, त्या खताचा पीएच आहे तीन पॉईंट पंच्याहत्तर आणि तुमच्या जमिनीच्या जमिनीतला जमिनीचा पीएच गेलेला आठच्या पुढं. ज्या जमिनीचा पीएच वाढलाय तिथं कमी पीएच असणारं महाधनचं चोवीस चोवीस झिरो वापरायचं असेल आणि शंभर टन उत्पादन काढायचं असेल तर उदाहरणार्थ खताचा डोस कसा असावा, लागणीला दोन पोती चोवीस चोवीस झिरो आणि अर्ध पोतं पोटॅश, लागणीला दोन पोती चोवीस चोवीस झिरो आणि अर्ध पोतं पोटॅश. दोन महिन्याच्या उसाला फुटवा निघत असताना परत दोन पोती चोवीस चोवीस झिरो आणि एक पोतं पोटॅश.
नव्वद दिवसाच्या उसाला कांडी निघत असताना परत एक पोतं चोवीस चोवीस झिरो आणि एक पोतं पोटॅश. आणि चार महिन्याच्या उसाला भरणी करत असताना तीन पोती चोवीस चोवीस झिरो आणि एक पोतं पोटॅश. बघा परत सांगतो, लागणीला दोन चोवीस चोवीस अर्ध पोतं पोटॅश. दोन महिन्याच्या उसाला फुटवा निघत असताना दोन पोती चोवीस चोवीस झिरो एक पोतं पोटॅश. नव्वद दिवसाचा उसाला एक पोतं चोवीस चोवीस झिरो एक पोतं पोटॅश आणि भरणी करताना तीन पोती चोवीस चोवीस झिरो आणि एक पोतं पोटॅश. आठ पोती चोवीस चोवीस झिरो झालं आणि साधारणपणे तीन ते साडेतीन पोती पोटॅश झालं. आता या चोवीस चोवीस झिरोला पहिला जो चोवीस आहे तो नत्र कमी पडतोय म्हणून नत्राची जोड द्यावी लागते. एक महिन्याचा ऊस असताना एक पोतं युरिया आणि अर्ध पोतं अमोनियम सल्फेट. लागणीला चोवीस मिळालाय, परत नत्र टाकायची गरज नाही. एक महिन्याच्या उसाला एक पोतं युरिया आणि अर्ध पोतं अमोनियम सल्फेट. दोन महिन्याच्या उसाला फुटवा निघत असताना नत्र कमी पडतोय म्हणून दीड ते दोन पोतं युरिया, दीड ते दोन पोतं युरिया. नव्वद दिवसाच्या उसाला कांडी निघत असताना एक पोतं युरिया आणि एक पोतं अमोनियम सल्फेट. आणि चार महिन्याच्या उसाला भर लावताना दीड ते दोन पोतं युरिया आणि एक पोतं अमोनियम सल्फेट. बघा, भरणी करताना दीड ते दोन पोतं युरिया एक पोतं अमोनियम सल्फेट. दोन महिन्याच्या उसाला फुटवा निघत असताना दीड ते दोन पोतं युरिया एक पोतं अमोनियम सल्फेट. एक महिन्याच्या उसाला एक पोतं युरिया आणि अर्ध पोतं अमोनियम सल्फेट. ढोबळ मनानं पाच पोती युरिया, तीन पोती अमोनियम सल्फेट, आठ पोती चोवीस चोवीस झिरो आणि साडेतीन ते चार पोती पोटॅश पाहिजे एकरी शंभर टनासाठी. तुमचं पंच्याहत्तर टन उत्पादन घेणारे शेतकरी आहेत, पंचवीस टक्के डोस कमी करा. पन्नास टन वाले शेतकऱ्यांनी आता सांगितलेले निम्मच टाकायचं हे पण लक्षात ठेवा. गैरसमज नको. तुम्ही म्हणणार की साहेब डीलर साहेबांचं बिल वाढवलेलं दिसतंय. मला कुणाचं बिल वाढवायचं नाही आणि कुणाचं कमी पण करायचं नाही. शास्त्र सांगायचं दोनशे शंभर एकशे वीस नत्र स्फुरद पालाश. आता हे झालं. आता दुय्यम अन्नद्रव्य. दुय्यम अन्नद्रव्यामध्ये काय लागतं? Calcium, magnesium, sulphur. तुम्ही जर सुट्ट सुट्ट घेणार असाल तर लागणीला दहा किलो, बाळभरणीला दहा किलो आणि मोठ्या भरणीला दहा किलो गंधक गंधक टाका. सेपरेट घेणार असाल तर लागणीला दहा किलो, बाळभरणीला दहा किलो आणि मोठ्या भरणीला दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट टाका. आणि तुमच्या मार्केटला सारथी म्हणून एक खत मिळतं ज्याच्यामध्ये कॅल्शियम पण आहे, मॅग्नेशियम पण आहे, सल्फर पण आहे. सारथी नावाचं खत टाकणार असाल आणि शंभर टन टार्गेट असेल तर चाळीस किलोच्या बॅगमध्ये मिळतं. पावडर स्वरूपात असेल तर चाळीस किलोची बॅग आणि दाणेदार असेल तर पन्नास किलोची बॅग. लागणीला दोन बॅग आणि भरणीला दोन बॅगा सारथी टाका, ज्यामधनं कॅल्शियम मिळाला, मॅग्नेशियम मिळाला, सल्फर मिळाला.
याच्या जोडीला सूक्ष्म अन्नद्रव्य लागतं, मायक्रोन्यूट्रिएंट. तुमच्या मार्केटला न्यूट्रिबिन नावाचं मायक्रोन्यूट्रिएंट मिळतं. लागणीला दहा किलो, बाळ भरणीला दहा किलो आणि मोठ्या भरणीला दहा किलो, तीन वेळा दहा दहा किलो मायक्रोन्यूट्रिएंट टाका. सूक्ष्म अन्नद्रव्य ज्याच्यामध्ये लोह आहे, जस्त आहे, मँगनीज आहे, बोरॉन आहे, मॉलिब्डेनम आहे. आणि पिकाला सिलिकॉनची खूप मोठ्या प्रमाणात गरज लागते, म्हणून लागणीला दोन बॅगा क्रॉप सिलिका आणि मोठ्या भरणीला दोन बॅगा क्रॉप सिलिका टाका. पंचवीस किलोच्या बॅगमध्ये मिळतं. लागणीला दोन बॅगा क्रॉप सिलिका, भरणीला दोन बॅगा क्रॉप सिलिका, लागणीला दहा किलो, बाळ भरणीला दहा किलो, मोठ्या भरणीला दहा किलो न्यूट्रिबिन मायक्रोन्यूट्रिएंट. लागणीला आता सांगितल्याप्रमाणे सारथी नावाच्या बॅग लागणीला दोन आणि भरणीला दोन असं दुय्यम अन्नद्रव्य मिळाले, सूक्ष्म अन्नद्रव्य मिळाले, सिलिकॉन मिळालं. आणि मगाशी मी तुम्हाला सेंद्रिय खत घटक जो सांगितला, ग्रीन हार्वेस्ट पेंडीयुक्त खत, लागणीला तीन ते चार बॅग, बाळ भरणीला दोन ते तीन बॅग आणि मोठी भरणी करताना तीन ते चार बॅग ग्रीन हार्वेस्ट पेंडीयुक्त खतामध्ये मिसळून खताचा डोस टाका. आणि समजा ग्रीन हार्वेस्ट मिळालं नाही तर मग शेणखत शोधा, कारखान्याचं कंपोस्ट खत शोधा, गांडूळ खत शोधा, कुठल्याही सेंद्रिय पदार्थामध्ये मिसळून रासायनिक खतं टाकली पाहिजेत हे मात्र विसरू नका. आता याच्या जोडीला ज्यांची ताकद चांगली आहे त्यांनी वापरायला हरकत नाही. लागणीला दहा किलो आणि भरणीला दहा किलो दाणेदार ह्युमिक ऍसिडचा वापर करा, मुळांची वाढ चांगली होत राहते. बाजारामध्ये तुम्हाला रिचार्ज नावानं मिळतं, लागणीला दहा किलो आणि भरणीला दहा किलो ह्युमिक ऍसिड रिचार्ज नावानं मिळतं. आणि कुठल्याही कंपनीचे कीटकनाशक वापरा, बाहेरचं घेतला तर रिजंट अल्ट्रा, अल्ट्रा नावानं मिळतं, लागणीला चार किलो आणि भरणीला चार किलो रिजंट अल्ट्रा वापरा. नसेल तर एफ एम सी कंपनीचं मिळतं फर्टेरा म्हणून, लागणीला चार किलो आणि भरणीला चार किलो फर्टेरा वापरा. आणि नसेल तर तुम्हाला बाजारामध्ये कव्हर नावानं कीटकनाशक मिळतं, लागणीला चार किलो आणि भरणीला चार किलो कव्हर टाका. नाही मिळालं तर तुम्हाला धानुका कंपनीचं केलडान म्हणून मिळतं, केलडान ज्याच्यामध्ये कार्टॅप हायड्रोक्लोराईड कंटेंट आहे, लागणीला आठ किलो आणि भरणीला आठ किलो केलडान टाका. आता सांगितलेल्यापैकी एक रिजंट अल्ट्रा टाकणार असाल तर लागणीला चार, भरणीला चार, फर्टेरा लागणार असाल तर लागणीला चार, भरणीला चार, कव्हर टाकणार असाल तर लागणीला चार, भरणीला चार किलो, केलडान टाकणार असाल तर लागणीला आठ किलो, भरणीला आठ किलो, आणि दाणेदार क्लोरोपायरिफॉस मिळत असेल तर लागणीला दहा आणि भरणीला दहा, दोन वेळा कीटकनाशक टाका. तुमच्या रानामध्ये हुमणी वाळवीचा प्रादुर्भाव आहे आहे जर तुमच्या रानामध्ये हुमणी वाळवीचा प्रादुर्भाव असेल तर लागणीला तीन किलो आणि भरणीला तीन किलो तुमच्या मार्केटला मिळणारं ग्रबगार्ड नावाचं जैविक कीटकनाशक टाका, रासायनिक खताबरोबर टाकता येतं. ग्रबगार्ड ज्याच्यामध्ये बिवेरिया बॅशियन आणि मेटारायझम नावाच्या बुरशी आहेत. ग्रबगार्ड लागणीला तीन किलो आणि भरणीला तीन किलो तुम्हाला हुमणीच्या नियंत्रणासाठी आणि वाळवीच्या नियंत्रणासाठी काम करतं. तर आता सांगितल्याप्रमाणे खताचा डोस हा एकरी शंभर टनाचा. तर शेतकरी बंधूंनो, मी कुठलीही गोष्ट लपवून ठेवत नाही. एकरी शंभर टनासाठी आता सांगितलेला डोस हा सरासरी पंचवीस ते तीस हजार रुपयाचा आहे. पंच्याहत्तर टन काढणाऱ्या शेतकऱ्यांनी पंचवीस टक्के एकूण डोस कमी करायचा आहे आणि पन्नास टन वाल्या शेतकऱ्यांनी आता सांगितलेले निम्मीच खतं टाकायचे हे मात्र विसरू नका.
म्हणजे सगळं स्पष्ट बोललेलं चांगलं, नाही तर तुम्ही म्हणणार की गेल्यावर साहेबांनी काहीतरी सांगितलं, गोंधळ झाला, शंभर टनाच्या हिशोबाने टाकलं, उत्पन्न आलं नाही, पण बाकीच्या गोष्टी पण महत्वाच्या आहेत, हे सगळं लक्षात ठेवा. पंचवीस ते तीस हजाराचा डोस एकरी शंभर टनासाठी अपेक्षित आहे, कारण खताच्या किमती वाढलेल्या आहेत. आता खतं टाकत असताना काय काळजी घ्यायची? खतं टाकत असताना ग्रीन हार्वेस्ट पेंडयुक्त खतामध्ये भट्टी लावून खतं टाकण्याचा प्रयत्न करा. दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस, पाच दिवस भट्टी लावा. उदाहरणार्थ चुबी चुबी झिरो असेल, उदाहरणार्थ सुपर फॉस्फेट असेल, उदाहरणार्थ डीएपी असेल, ज्याच्यामध्ये फॉस्फरस जास्त आहे अशा खताची भट्टी लावा. आणि सूक्ष्म अन्नद्रव्याची भट्टी सेपरेट लावा. टाकताना मात्र सगळं एकत्र टावा टाका. भट्टीमध्ये नत्र नको, भट्टीमध्ये गंधक नको, भट्टीमध्ये मॅग्नेशियम सल्फेट नको, ते एकत्र टाक. ज्यावेळी खतं टाकणार आहे त्यावेळी एकत्र करा. आणि महत्वाचं वाक्य काय असेल तर जमिनीत वापसा असताना खतं टाका. खतं टाकल्यानंतर अवजारानं खतं मातीआड करा आणि खतं मातीआड झाल्यानंतर दोन दिवसानंतर अवजार मग पाणी द्या. मागून दोन नंबर तीन नंबर सारख्या पेंडयुक्त खतामध्ये मिसळून टाका. जमिनीमध्ये वापसा असताना खतं टाका, अवजारानं खतं मातीआड करा आणि खतं मातीआड केल्यानंतर दोन दिवसानंतर हलकं पाणी द्या. तर या पद्धतीनं रासायनिक खतं टाका. आता तिसरं खत आहे जैविक. जैविक डोळ्याला न